नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of Trio's Aparnaमध्ये. तर आता वाजले दुपारचा 1 आणि आम्ही घड्याळसुद्धा चेंज करून घेतल्यावर का, पण इथे आता टायमिंग दिसणार नाही, ब्लॅक घड्याळ लावलं आहे. सो आत्ता वाजले दुपारचा 1, म्हणजे संपूर्ण कामं आवरून झालेली आहेत आणि अचानक तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल की अरे आत्ताच कुठनं तू भारतातनं आली होती आणि परत कशी काय चालली. तर भारतातून मला येऊन बरेच दिवस झाले, जसं मी याआधी पण सांगितलं की आपल्या चॅनलमध्ये कुठेतरी बंद झालेलं, मला ॲक्सेस राहिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे भारतातून येण्याचा जो ब्लॉग आहे तो ऑलरेडी मी 1.5-1.75 महिना उशिरा अपलोड केला होता. आणि त्यानंतर मग जसं तुम्हाला माहिती आहे की जरा बॅक पेन इश्यू आहे, त्यामुळे मग काहीच कंटिन्यू करता आलं नाही. पण आत्ता म्हटलं चला आत्ता आपल्याला ब्लॉग शूट करायलाच पाहिजे, परत एकदा भारतात जाण्याची वेळ जी आलेली आहे. तर लास्ट टाईम जेव्हा आम्ही भारतात गेलेलो तेव्हा सारंग नव्हते सोबत, पण यावेळेस सारंगसुद्धा आहेत. आणि यावेळेसची जर्नी काहीतरी वेगळी आहे. डिसाईड पण नव्हतं केलेलं की डिसेंबरमध्ये जायचं. मी ब्लॉगमध्ये पण बोलले की डायरेक्ट वर्षभरानंतर यायचं आहे आणि लगेच आमचं डिसाईड झालं की नाही आपण डिसेंबरमध्ये सुद्धा जायला पाहिजे. सो म्हणून मग आत्ता आम्ही निघतो आहोत आणि ॲक्च्युली आज आम्ही निघतो आहोत भारतात जाण्याकरिता. त्यासाठी लागणारं जे काही सामान आहे ते मी ऑलरेडी इकडे पण बघा घेऊन आली आहे, जे थोडं पॅक व्हायचं आहे. इथे बऱ्याचशा गोष्टी पॅक झाल्या आहेत आणि आतमध्ये अशा 3 बॅग्स आहेत. आणि अर्थातच जेव्हाही मी ट्रॅव्हल करते, मम्मी किंवा सारंगची आई नेहमी म्हणत असते की सामान जरा कमी आणा, पण नेहमी मी प्रयत्नसुद्धा करत असते की सामान थोडं कमी घेऊन जायचं, पण होत नाही. अजूनसुद्धा आमच्या 7 बॅग्स झालेल्या आहेत आणि जर्नी आता आज स्टार्ट होणार. सारंग ऑफिसमधनं येणार लगेच, पण ते घरी आल्यानंतर सुद्धा ना त्यांची मीटिंग वगैरे आहे, सो ते बिझीच असणार आज पण. आणि मी आत्ता आज बनवलेले आहे एग करी, कारण म्हटलं सगळं फ्रीजमध्ये राहणार आणि आपल्याला निघायचं आहे, त्यामुळे मी एग करी बनवलेली आहे. सो आता ते मी जेवण वगैरे करणार. श्रियानसुद्धा स्कूलमधनं आलेला आहे. इराणिया येतील जरा अर्धा पाऊण तासानंतर त्या येतील, कारण आजकाल जरा लेट यायला लागलेत. सो ते आल्यानंतर त्यांनासुद्धा जेवायला द्यायचं आहे. जेवण झाल्यानंतर त्यांचा आज डान्स क्लाससुद्धा आहे, सो डान्स क्लासलासुद्धा पाठवायचं आहे, कारण परत काही दिवसाची गॅप येणार, त्यामुळे म्हणजे महिनाभराची गॅप म्हटलं तरी चालेल, कारण वीकली वन्स असं असतं. त्याच्यामुळे 1-2 दिवस जरी गेलो नाही, म्हणजे 1-2 आठवड्यातनं जरी गेलं नाही ना, तरी तो एक अख्खा मंथ वेस्ट होतो. सो त्या स्कूलमधनं आल्यानंतर करायचं आहे, त्यांनासुद्धा जेवण द्यायचं आहे, झोपून द्यायचं आहे, रेडी करायचं आहे आणि डान्स क्लासला पाठवायचं आहे. आणि त्या डान्स क्लासवरून येतात 7:30ला आणि आम्हाला 7:45ला घरून निघायचं आहे. सो असा आजचा जो दिवस आहे हा अगदी पॅक आहे. आणि काल रात्रीपर्यंत आमचं थोडं ना थोडं शॉपिंग सुरू होतं. इथे तुम्हाला जे हे दिसतं आहेत हे आहे मुलांचे मेडिसिन्स, जे मी नेहमी कॅरी करत असते. सो ते बॅगमध्ये टाकायचे, त्यामुळे मी सगळं इकडे आणून ठेवलं आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे असं, जसं जरा मी आता तुम्हाला दाखवते, आपल्या घराला हे जे आहे फ्लोअर, हे कार्पेट जो आहे हा मला जेव्हा आम्ही सुरुवातीला आलो ना तेव्हाच आवडलेला नव्हता, पण असं आल्याला लगेच काही चेंज होत नाही. पण आत्ता मला इथे येऊन बरेच दिवस झाले, म्हणजे वर्ष झाले, 1.5 1.75 वर्ष होत आहे. सो म्हटलं हे चेंज करून हवं आहे. तर ते चेंजसुद्धा तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही घरी नसाल, कारण सगळ्या वस्तू इकडच्या तिकडे कराव्या लागणार. इवन जे काही आपला अलमेरा आहे ते सुद्धा डिसमेंटल करून परत त्यांना अरेंज करण्यापासून सगळे कामं असतात. सो हे सगळं होणार आहे. त्यामुळे जेव्हा मी भारतातनं परत येणार त्यावेळेस याचा कलर तुम्हाला काहीसा वेगळा दिसेल. होप सो तोपर्यंत हे सगळं काम झालेलं असणार. आणि त्यातल्या त्यात त्यांना सांगितलं की मला पेंटिंगसुद्धा करून हवी आहे, सो ते सुद्धा होणार. सो 15 ते 20 दिवसामध्ये ना हे सगळं काम घरात चालणार. त्यामुळे काय झालं की मला एक्स्ट्रा काम पडलेत आज. आज म्हटल्यापेक्षा गेल्या हप्त्याभरापासून मी हेच काम करते आहे. इराणियाचा बर्थडे आणि हे सगळं झालं सुरू असताना मध्ये काही काम, त्यांचा बर्थडे झाल्यानंतरचं काम, हे सगळं सुरूच आहे. जसं आता त्यांनी सांगितलं की अल्मेरा आम्हाला चेंज म्हणजे इथनं तिकडे नेता येणार नाही, सो डिसमेंटल करावं लागेल. सो त्यातले जे काही माझे छान असे फोल्ड करून ठेवलेले कपडे होते ते सगळे मला एका बॅगमध्ये टाकावे लागलेत. इवन मी बेडशीट्समध्ये सुद्धा रॅप करून ठेवलेले आहेत आणि ते तसेच ठेवलेत. सो कारण त्यांना ते अल्मेरा काढायला बरं पडेल. त्याच्यानंतर हे इथे दिसत आहेत तुम्हाला, इथे बऱ्याचशा क्रॉकरीज आहे, म्हणजे काचेच्या वस्तू पण आहेत. सो त्यासुद्धा ते काढू शकतात, पण कपडे म्हटलं की ते मलाच अरेंज करावे लागलेत. अशा बऱ्याच वस्तू मला अरेंज कराव्या लागल्या. त्यामुळे मी मधला कुठलाच व्लॉग केला नाही. म्हटलं चला आपण डायरेक्ट ना भारतात जाण्याचा व्लॉग करूया, म्हणून आज सुरुवात केली आहे. सो आल्यानंतर छान घराला पेंटिंग झालेले असणार आणि फ्लोअर चेंज. सो काय झालेलं ना, मी त्यांना सरांना बोललेली जे आमच्या इथे चेंज करून देतात त्यांना की मला ॲक्च्युली माझ्या आवडीचा कलर सिलेक्ट करायचा आहे, कारण मला फार डार्क पण नको आणि फेंट पण नको, कारण 3-3 बाळ म्हटल्यानंतर ते काही ना काही पाडलं त्यांनी की ते लगेच तसा डार्क पडतो. पण काय झालं की कोणीतरी ऑलरेडी एक ऑर्डर दिलेला आणि त्यातच आमचासुद्धा ऑर्डर आला आहे. त्यामुळे मला माहिती नाही की आपल्या इथे फ्लोरिंगला एक्झॅक्ट कुठला कलर लागणार आहे तो, तर ते तर भारतातनं आल्यानंतरच कळेल. तर जरा वेळानंतर इथले जे एम्प्लॉई आहे ते येऊन बघणार आणि त्यांना मला सांगायचं की प्रत्येक वस्तू प्लीज जागेवर ठेवा म्हणून. इकडे भांडी वगैरे पण छान असे क्लीन करून झाले, कारण सकाळचं सगळं आवरून झालं होतं माझं. आणि मी फ्रीजसुद्धा छान क्लीन करून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये जास्त काहीच सामान नाही आहे, बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. आणि आत्ता 2-3 टमॅटोज आहे, सो जे आम्ही आता सॅलडमध्ये खाणार. सो सगळं फिनिश केलं आहे. काय झालं, मला रोज एक सवय आहे इथल्या शॉपमधनं कॉल करून बोलायचं की दुधाचं जे बॉटल येते इथे की लगेच पाठवा. आणि मी काल विसरली गोंधळामध्ये की मला 3 लिटर्सची नाही लागणार आहे कॅन, आणि तरीसुद्धा मी कॉल करून 3 लिटर्सची कॅन मागवली. आता झालं असं की आता एका दिवसात एवढं दूध कोण पिणार आहे, म्हणजे इराणी आपण इतकं नाही नाही घेणार. मग शेवटी माझा वेळ आता कशात गेला आणि मला काय इतका उशीर झाला आंघोळीला हे सुद्धा सांगते. तर मी त्या दुधाची आत्ता बनवलेली आहे बासुंदी आणि त्याचा कलर बघा किती सुंदर आलाय. सो त्याची शेवटी बासुंदी बनवावी लागली. तर आधीच डोक्यावर कामं जास्त, त्यात माझं हे सुद्धा एक काम वाढलं, त्यामुळे मला आता उशीर झाला. आणि आत्ता सारंग आल्यानंतर ते त्यांची मीटिंग करणार. सो माझे जे काही उर्वरित गोष्टी आहेत, जसं माझ्या मेडिसिन्स आहेत किंवा मुलांच्या मेडिसिन्स आहेत, अजून काही कपडे वगैरे आहे, ते पॅक करून घेते. सो एक बॅग मी तशीच एम्प्टी ठेवलेली, जी एक्स्ट्रा बॅग म्हणजे एक्स्ट्रा सामान ठेवण्याकरिता ते करायचं आहे. खरं तर यावेळेस काही डोक्यात नव्हतं की आपल्याला भारतात जायचं आहे, पण अचानक सारंग बोलले जाऊया आणि आत्ता आपण जर जातोय तर त्याचं काहीतरी अजून छान करावं अशी माझी इच्छा होती. त्यामुळे माझ्या बहिणींनी आणि मी काहीतरी एक वेगळा प्लॅन केलेला आहे, जो तुम्हाला भारतात गेल्यावर कळेल आणि तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. खूप दिवसाची इच्छा होती. काय होतं ना, <clears throat> मी इकडे आणि ती सुद्धा पुण्याला असते, तिला सुद्धा दोन छोटी मुलं आहेत. सो तिला सुद्धा हे सगळं मॅनेज करायला जमत नाही किंवा माझी आणि तिची वेळसुद्धा मॅच होत नाही बऱ्याचदा. पण यावेळेस म्हटलं चला योगायोगाने का असेना मी भारतात येत आहे. सो ती सुद्धा मम्मीकडे आता पोहोचणार आणि मी सुद्धा इथनं निघणार. आणि आम्ही काहीतरी एक वेगळा प्लॅन केलेला आहे, म्हणू शकतो एखादं इव्हेंट म्हणू शकतो किंवा काय. सो जे काही आमच्या डोक्यात होतं बऱ्याच दिवसापासून की हे असं काहीतरी आपल्याला करायचं आहे, ते आम्ही करणार आहोत. सो यानंतरचे व्लॉग्स जे आहे ते नक्की बघा. आणि आजचा जो जर्नीचा आहे ते मला एक विशेष सांगायचं आहे की आम्ही नेहमी काय करत असतो ना, Saudi to Sharjah, Sharjah to Nagpur, म्हणजे असं दमामपासून आम्ही निघत असतो आणि आमची कनेक्टेड फ्लाईट असते. हार्डली 1.5-2 तासाचा लेओवर असतो, डिपेंड्स अपॉन तुमचं कुठली फ्लाईट आहे त्यानुसार. पण यावेळेस आमचा काहीतरी वेगळा प्लॅन होता. सो आम्ही इथनं आता जाणार आहोत मुंबईला. मुंबईला वन डे स्टे करणार, फिरणार, बघूया वातावरण बघून. त्यानंतर आम्ही मुंबई टू नागपूर हा ट्रेनचा प्रवास करणार आहोत. पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास इराणिया श्रियांसोबत ओव्हरनाईट. कारण याआधी आम्ही मुंबईला आलो तेव्हा त्यांना लोकलमध्ये वगैरे बसवलं आहे, पण त्यांना रात्रभर प्रवास ट्रेनचा कसा असतं किंवा आम्ही सुद्धा बऱ्याच वर्ष झाले अनुभवला नाही आहे, सो ते सुद्धा अनुभवायचं आहे. चला, बोलता बोलता 8 मिनिटे झाली. तर असा आजचा व्लॉग असणार आहे भारतात जाण्याचा. पण ऑलरेडी माझं बोलता बोलता इतका मोठा झाला आहे ना व्लॉग की माहिती नाही हाच व्लॉग कंटिन्यू होईल किंवा मग मला घरून निघताना दुसरा व्लॉग स्टार्ट करावा लागेल. हा तर शेवटपर्यंत गेल्यानंतरच कळेल. तर आत्ता मी जेवण करणार आणि तुम्हाला दाखवते अंडा करीची भाजीसुद्धा किती छान दिसते ती. तर इथे आहे अंडा करी आणि तुम्हाला वाटत असेल इथे मध्येच का कोथिंबीर घातलं आहे. ॲक्च्युली संपूर्ण भाजीत कोथिंबीर टाकलेलं मी, पण नंतर जेव्हा मग मी परत फ्रीज क्लीन केलं ना, तर मला अगदी थोडीशी कोथिंबीर दिसली, सो म्हटलं ते सुद्धा घालून घ्यावं. त्यामुळे मी यात हे ठेवलं आहे, म्हणजे कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर इथे एग्स बॉईल जे केलेत ना ते सुद्धा छान असे काढून घेतले त्याचे साल, म्हणजे डायरेक्ट जेवायला बरं पडेल. आणि जसं इकडे बासुंदी आहे, सो बासुंदी आम्ही I think 4-4:30ला खाऊ किंवा बघूया कसं जमेल ते. आणि इकडे आहे चपात्या, ॲज युजल चपात्या आहे आणि इकडे आहे सॅलेड. सो हे सुद्धा संपवायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला बोलले ना की हे बघा, 1:15 वाजलेला आहे आणि श्रियानसुद्धा आलाय आणि मगाच या सगळ्यांच्या स्कूटर घरात घेऊन आली. आणि आज श्रियांची होती पजामा पार्टी, सो त्याच्यासाठी सुद्धा बरंच काही बनवायचं होतं, म्हणजे पाठवायचं होतं, ते केलं. आणि आता काही इथे वस्तू आहे, या गिफ्ट्स आम्ही कशासाठी घेतल्या हे सुद्धा तुम्हाला जरा वेळानंतर सांगणार मी किंवा नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. आणि इकडे आपले बॅग्स रेडी आहेत. आणि सध्या सौदी अरेबियामध्ये खूप जास्त थंडी आहे, म्हणजे अतोनात थंडी पडत आहे. आणि घरात संपूर्ण आपला हीटर लावलं आहे मी आत्ता, त्यामुळे थोडं राहू शकतोय आपण घरातसुद्धा निवांत. अदरवाईज खूप जास्त थंडी आहे. सो इराणिया श्रियांना तिघांनी छान असं पॅक करून पाठवत असते मी. आणि आता इराणिया आल्यानंतर तुम्हाला दाखवते जमल्यास, कारण असं होतं की जर मी जेवण करत असणार तर त्या लगेच घरात येणार आणि त्यामुळे मला ते पटकन कॅमेरा घेऊन शूट वगैरे करता येणार नाही. पण त्यांनासुद्धा छान असं पॅक करून पाठवलेलं आहे मी. आणि इथे इतकी ड्राय होत आहे ना स्किन, आणि आता भारतातसुद्धा बरीच थंडी आहे, बघूया कसं होतं ते. त्यामुळे मी एक्स्ट्रासुद्धा कपडे घेतले. जसं म्हटलं ना की बॅग्स कमी घ्यायच्या तर कमी होत नाही, उलट वाढतात, कारण थंडीचे कपडे एक्स्ट्रा, इवन स्वेटर्स एक्स्ट्रा, हे सगळं घ्यावं लागतं. त्यामुळे तर आता मी जेवण करते आणि नंतर बोलते परत तुमच्याशी. तर इकडे श्रियान बसले जेवण करण्याकरता आणि आम्ही दोघंही सोबत जेवण करणार. इकडे घेतले थोडे टोमॅटो. श्रियान, भाजी कशी झाली आहे?
छान.
छान आवडली? तिखट नको? छान आहे ना? चला जेवूया आपण. तर जस्ट माझं जेवण सुद्धा झालंय. आत्ता वाजलेले आहेत 1:45. दिसते का? आत्ता वाजलेत 1:45. आणि जरा सॅलड वगैरे तर कट करून झालं होतं माझं, पण तरीसुद्धा हे थोडं राहिलं आहे. सो निघताना ना त्याचा ज्यूस बनवून घेणार मी. बघू काय काय होतं ते, आज काय काय करावं लागणार आहे माहिती नाही. त्यानंतर ही भांडीसुद्धा लावून ठेवायची आहे. तसंच लास्ट टाईम ना मी मखाणा बनवलेला, सो यावेळेससुद्धा मी मखाणा बनवलेला, पण यावेळेसचा मखाणा थोडा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. सो एअर फ्रायरमध्ये ना मी मखाणा छान रोस्ट करून घेतला. तसेच जे सीड्स आहेत, पंपकिन सीड्स म्हणा किंवा सनफ्लावर, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सीड्स आहेत ते सुद्धा छान रोस्ट करून घेतलं आहे. आणि सगळं एकत्र करून, even curry leaves and all, हे सगळं एकत्र करून थोडं चाट मसाला हे सगळं घालून ते ड्राय स्नॅक्स बनवलेला आहे. सो तो सुद्धा मी आता यावेळेस भारतात घेऊन जाणार. सो आम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये पण चालेल आणि आईबाबांसाठी पण थोडं एक टेस्ट म्हणून होईल. श्रियांना ॲक्च्युली मखाना फार आवडतो, सो तो ना एका दिवसातच संपूर्ण फस्त करतो. बघूया तोपर्यंत चालेल की नाही, पण आहे मी बनवलं आहे, सो मी ते सुद्धा घेऊन जाणार. जस्ट थोड्या वेळापूर्वी सारंग आलेत, सो त्यांचं एक काम राहिलं, ते परत गेले. आणि मी नेहमी सांगते ना की माझं बॅक पेन आहे, सो डॉक्टरकडनं ॲक्च्युली माझं हे सुद्धा आणायचं होतं. पॅचेस असतात, back pain, joint pain, muscles pain, हे जे आहेत हे सगळं आणायचं होतं. सो हे आणायसाठी म्हणून मग सारंग गेलेले मध्ये, ऑफिसमधून आल्यानंतर परत गेले आणि परत एक काम आठवले त्यांना, सो ते सुद्धा करायला गेलेत.
आणि जसं मी बोलली की फार थंडी असल्यामुळे काय होतं ना, हेअर ड्राय होत नाही आहे. तर मी आत्ता ड्रायरनेच हे सगळं ड्राय करून घेणार आणि माझी जी काही राहिलेली कामं आहेत ते उर्वरित कामं करून घेणार. श्रेयांचं छान जेवण झालं आणि तो गेला आहे बेडरूममध्ये TV बघण्याकरिता. मी दाखवते तुम्हाला. इकडे ना मशीन सुरू आहे, कारण जाण्याआधी सगळे कपडेसुद्धा वॉश करायचे आहे. आणि इकडे बसले आपला श्रियान, बघा सकाळी सकाळी स्टार लावून बसलाय आणि इकडे त्याचं कार्टून सुरू आहे, <clears throat> कारण त्याला सुद्धा झोपवून द्यायचं आहे. बघा इथे लाईट जरा व्यवस्थित पडत नाही ना, त्यामुळे मग व्हिडिओ क्लिअर येत नाही. सो असा आजचा सध्याचा जो आहे वेळ असा चाललाय. आत्ता थोड्या वेळानंतर थोडंसं <clears throat> जे काही पॅकिंग वगैरे थोडं काही राहिलेलं आहे, अगदी थोडं थोडंच राहिलं मिनिमल, म्हणजे चार्जेस टाकायचे आहेत, सनग्लासेस घ्यायचे आहेत म्हणजे गॉगल्स, आणि असं थोडे छोटे मोठेच काम राहिलेत. जसं आता हे जे पॅचेस आणलेत बॅक पेनला लावायचे, म्हणजे बॅक पेन झाल्यावर लावायसाठी जे पॅच आणले आहेत हे सुद्धा घेऊन जायचे आहेत, कारण हे मला प्रवासात लागणार. आणि त्यानंतरची जर्नी अजूनच काहीतरी वेगळी आहे. म्हणजे आम्ही भारतात येतोय खरं, आणि मेन म्हणजे नागपूरबद्दल बोलेल मी की आम्ही नागपुरात येतोय खरं, पण नागपूरमध्ये आम्ही हार्डली 2 ते 3 दिवसच आहोत, त्यानंतर आम्ही नागपूरमध्ये नाहीच. सो यावेळेसचा प्रवास, यावेळेसची भारतातली जर्नी खूप वेगळी असणार आहे. त्यामुळे ना यानंतरचे व्लॉग्स मिस करू नका. अर्थातच माझे व्लॉग जर थोडे लेट जरी आले तरीसुद्धा मी पोस्ट करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जसं मी बोलली की काहीतरी आम्ही प्लॅन केलं आहे माझी बहीण आणि मी मिळून, सो तो सुद्धा खूप छानपणे सक्सेसफुल होईल याचं प्रिपरेशन म्हणा किंवा प्लॅनिंग आम्ही ऑलरेडी केलं आहे, पण बघूया वेळेवर कसं होतं ते सगळं तुमच्याशी शेअर करणार नक्कीच. तसंच बहिणीच्या मुलं ऑलरेडी आत्ता 10.5 महिन्यांचे होऊन गेले आहेत, सो त्यांनासुद्धा भेटायचं आहे. ते उभे व्हायला लागलेले आहेत आणि थोडं थोडं त्यांच्या बोबड्या भाषेत बोलायलासुद्धा लागलेले आहेत. तर असं झालं मला की कधी जाणार आणि कधी भेटणार त्यांना. सो असं आहे. तर चला आता मी इरानिया तर आता येणार, त्यांना तर फ्रेश वगैरे करायचं आहे, हे तर माझं काम राहिलंच. पण जे काही मी बोलले ना इथे गिफ्ट्स म्हणजे काय सामान आणलं आहे मी ते हे सगळं मी पहिले पॅक करून घेते. तर इकडे इराणी आलेत, हे बघा. इरा कम ये ये.
आई, आज आपण इंडियाला चाललो.
काय?
आज आपण इंडियाला चाललो.
इंडियाला चाललो? तू येणार आहे इंडियाला माझ्यासोबत?
हा, मला खूप मजा वाटते.
बापरे,
अंडा स्मेल काय येतोय?
कसला स्मेल येतोय?
अंडा.
अंडा स्मेल येतोय?
अंडा कधी?
हो, तुला कसं कळालं? खादाड.
नाही कळलं.
काय स्मेलनी काय कळालं तुला?
अंडा करी.
अंडा करी हे कळालं?
खादाड का म्हटलं?
मग आता असं प्रत्येकाला थोडी कळतं कुठली भाजी आहे.
तू ब्लॉग का करते?
आ?
तू ब्लॉग का करते?
व्लॉग का करते? अरे मग आपण इंडियाला चाललो तर मग व्लॉग नको का व्हायला एक? कसं?
आई, गेला तर पण ब्लॉक करणार आहे का?
ऑब्व्हियसली. जेव्हा तुम्ही मोठे होणार ना, तेव्हा तुम्हाला हे सगळं बघताना छान वाटेल की तुम्ही कसं ट्रॅव्हल करायचे, बरोबर? आणि बघा, आत्ता वाजले 2 आणि जस्ट इराणी आलेत. लेट झालंय हो ना बाळा?
हो.
लेट झालं का गो?
आणि आज आमचे रेब्बा टीचर आणि नाझीर मॅम दोघं पण ॲबसेंट होते.
टीचर अबसेंट होत्या?
दोन्ही टीचर.
दोन्ही. मग मज्जा होती तुमची.
दुसरे टीचर आले आणि त्यांनी शिकवलं.
अरे वाह, क्या बात है, मज्जा आहे मग.
त्यांना माहित नव्हतं की दोनदा लंच टाइम आहे.
अरे.
पण त्यांना माहित होतं की दोनदा लंच टाइम आहे, म्हणून त्यांनी तीनदा लंच टाइम दिला.
असं दिलं? अरे एक ऑफ पिरियड.
हो, त्यांनी तीनदा दिलं.
अरे ऑफ पिरियड दिला एक एक्स्ट्रा. चला, फ्रेश व्हायचंय लगेच आणि जेवायला बसायचंय.
नाही. आणि मला लागलं.
जेवायला बसायचंय, ऐक, झोपायचंय आणि झोपून उठल्यावर कुठे जायचंय?
इंडिया.
अरे डान्स क्लास.
नाही पण मग इंडिया. मग डंकिन डोनट कुठे गेलं?
येस, चला. डंकिन डोनट तिथेच आहे. डंकिन नसतं ते, <laughs> डंकिंग म्हणतो, किंग.
डंकिंग नाही, डंकिन.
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 <clears throat> चल, शू जागेवर ठेव. आणि इकडे सारंग.
आई,
हा.
मग मला खायला दे.
तर आता इराणी सुद्धा इथे छान जेवायला बसलेले आहेत आणि मी त्यांना एकच ताटात दिलं, कारण आता मला परत भांडी पण क्लीन करायची आहे म्हणून. आणि इथे मी ना, <laughs> अच्छा, तुला हाय करायचं आहे.
हाय. हाय.
आणि इथे हा मखाना आहे आणि जसं बोललं ना मी की जरा ड्राय सीड्स टाकले आहेत, तर हे बघा अशा सीड्स आहेत. सो हा ड्राय स्नॅक्स रेडी झालेला आहे. तर मी हे घेऊन चालली आहे भारतात. सो हे आता थोडं पॅक करते आणि इराणियाला लगेच झोपवून पण देते. सो ते आता फटाफट जेवण करणार, बरोबर?
हो.
मग इंडियात जायचं तर रडत जायचं मग?
नाही.
<laughs> हा, आली सारंग. तर आता मी हे थोडंसं पॅक करून घेते आहे. इकडे सुद्धा थोडे कपडे आहे, सो जे ॲडजस्ट करायचे राहिले होते ते ॲडजस्ट करते. आणि माझे काही मेकअप बॉक्स आणि ज्वेलरी बॉक्स हे सगळ्यात शेवटी भरते मी, कारण शेवटपर्यंत काही ना काही त्यात ॲड करायचं असतं, त्यामुळे आता ते भरते. इराणिया श्रियांत ऑलरेडी झोपला आहे. इराणियाचं जेवण पण होत आलेलं आहे. सो ऑलरेडी 2:30 वाजले आहेत, त्यांना झोपवून देते आणि त्यांचा 5:30ला क्लास आहे.
आई.
सो त्याआधी त्यांना उठवून रेडीसुद्धा करायचं आहे.
आई.
तर हे सगळं भरून घेणार आहे आता मी. आणि जसं मी बोलली, एक बॅग मी ऑलरेडी एक्स्ट्रा साईडला ठेवली होती, तर ती आता पॅक करायची वेळ आलेली आहे आणि सगळं सामान मी आता भरते. तर आता इराणी या श्रिया तिघेही छान झोपले आहेत आणि माझ्या बॅगसुद्धा पॅक करून झाल्या आहेत. आणि आता वजनाचा काही इश्यू नाही, कारण आमच्याकडे बरंच वजन आहेत ॲक्च्युली. 150 काहीतरी आम्ही घेऊन जाऊ शकतो आणि हँड लगेजसुद्धा. सो 200 kg आम्ही कॅरी करू शकतो. पण यावेळेस वजन I think so 100 and 110 झालं असणार. म्हणजे मी नेहमी विचार करते ना की कमी न्यायचं, तरीसुद्धा जास्त वजन होत असतं. सो 110 झालेलं आहे. Still we have 90 kg, पण जे आम्ही नाही कॅरी करणार आहोत.
येताना पण आम्हाला कारण कमी आणायचं आहे म्हणून आम्ही बॅग्स कमी नेतो आहेत. अदरवाईज बॅग्स आहेत अजूनही. लास्ट टाईम जशा मी 15 बॅग्स आणल्या होत्या. सो तिकडे आता सारंगची ॲक्च्युली मीटिंग सुरू आहे आणि माझं ना किचन आवरायचं आहे. मुलींना जेवण दिल्यानंतर, त्यांना झोपवून वगैरे दिल्यानंतर माझे कामं राहिली आहेत. तिकडे परत भांडी तयार झाली आहे, ते भांडी लावून घेतले, पण बाकीच्या भांडी परत तयार झालेली आहे. आणि किचन पहिले तर आवरलं होतं, पण आता परत जैसे ते झालेलं आहे. सो हे सगळं परत पहिल्यापासून आवरायचं आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल मी जॅकेट आणि ही टोपी घातली आहे, जस्ट because आता परत थंडी वाटत आहे. कितीही कवर केलं ना तरी थंडी कंटिन्यू वाटत आहे. बाहेर बघितलं तर असं वाटतं की ऊन पडलं आहे म्हणून, पण ते ऊन फारसं नाही आहे, वारा फार आहे. इथे पण तुम्हाला बघा असं वाटतं की किती छान प्रखर ऊन असेल, पण अजिबात नाही. ती इतकी कोवळी ऊन आहे ना आणि खूप कमी आवाजात बोलावं लागतं आहे जस्ट because सारंगची मीटिंग सुरू आहे. तर आता मी हे सगळं किचन आवरून घेते. आत्ता वाजले 3:30 आणि जसं मी सांगितलं की 5:30ला इराणियाचा डान्स क्लास आहे. सो त्यांना मला 4:45च्या दरम्यान उठवावं लागेल, त्यानंतर रेडी करून पाठवावं लागेल. आणि मला नाही वाटत की आजच्या ब्लॉगमध्ये मी जर्नी शेअर, सॉरी, मला नाही वाटत की आजच्या ब्लॉगमध्ये मी ही जर्नी शेअर करू शकणार. त्यासाठी मी नेक्स्ट ब्लॉगच स्टार्ट करणार, कारण हा ब्लॉग ऑलरेडी फार मोठा झालेला आहे. सो इराणियाला उठवून डान्स क्लासला पाठवल्यानंतर परत तयारी करावी लागणार. भारतात जाण्यासाठीची जे काही वेळेवरची थोडीफार तयारी असते ती करावी लागणार. तर चला आता मी किचन आवरून घेते आणि नंतर बोलते परत तुमच्याशी. कसं आहे सारंग?
खूप छान.
रबडी झाली ती, बघू.
<laughs>
<laughs> आवडलंय ना?
हम्म.
आता इराणी जे झोपून उठलंय, सो त्यांना मी रेडी करते डान्स क्लाससाठी.
मला पण लाडी कर.
ओके ओके, तुझा डान्स क्लास थोडी आहे, ताईचा डान्स क्लास आहे ना. चला ताईला डान्स क्लाससाठी रेडी करते, कारण आता 5 वाजून 10 मिनिट झाले आणि 15 मिनिटात निघणार.
नाही.
10 मिनिटात निघायचं आहे ना?
आणि मग मधून आल्यावर आपण
5 मिनिट. येस श्रिया, नको फोन पडेल बाळा.
मी काहीतरी सांगतो.
हां सांग. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक.
पण डान्स क्लास मधून आलो तेव्हा एअरपोर्टला जाय.
हां, एअरपोर्टला जाऊ. ओके, सो चला आता यांना रेडी करतोय. तर आता इराणिया रेडी आहे डान्स क्लासला जाण्याकरिता. 5:15 ऑलरेडी झाले. जायचं आहे ना बाळा? तू काय खाते बघू?
डान्स
लाडू.
क्लास वरून डायरेक्ट एअरपोर्टवर.
तिथनं डायरेक्ट नाही, पहिले घरी यायचं, जरा जेवण करायचं आणि मग जायचं. ओके, कारण तुम्ही 7:30ला रिटर्न येणार, 7:45ला जायचं आहे. 15 मिनिट्स आहेत आपल्याकडे.
आमचं डान्स क्लासमध्ये झालं.
ओके. <laughs> आणि याला माहिती नाही कुठे जायचंय.
नाही,
अ
मला खूप छान वाटते कारण आपण डोनट खाणार आहे.
डोनट खाणार, तुमचं लक्ष पूर्ण त्यातच आहे. हा
बरोबर आहे. ऑरेंज ला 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 ला.
गाड्या का रे बाहेर?
बाय इरानिया.
Bye bye.
किती आनंदाने पोरी जात आहेत बघा, कारण त्यांना जायचं इंडियाला. आता वाजलेले 5:15 आणि इथला अंधार बघा. लाईट्स ॲक्च्युली 6, 6:30ला लागायचे इथले आणि आत्ता सगळे लाईट सुरू झालेत आणि किती सुंदर वाटतं इथे, वाव. आणि इतकी थंडी आहे, त्यात हळूच अशी हवासुद्धा येते. हे बघा जरा, ते पानं हलतायत ना, त्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल. आणि तिकडे आपली गाडी आहे. तर आत्ता ना जस्ट इरानिया तर डान्स क्लासला गेले आणि माझ्याकडे फक्त 2 तास आहेत आणि या 2 तासामध्ये ना मला स्वयंपाक तो ऑलरेडी मी बनवून घेतला होता मगाच आणि जी काही बासुंदी बनवली त्याची ॲक्च्युली झाली आहे रबडी. सो ते थोडी जास्त बनवल्यामुळे, म्हणजे जास्त वेळ त्याला होऊ दिल्यामुळे ना छान अशी घट्ट झाली आहे. सो रबडी झाली आहे. अजून मी लाईट्स लावले नाही घरातले, फक्त तो छोटा इथला लाईट एक सुरू आहे. तर बाकी सगळं पॅकिंग वगैरे सगळं झालं आहे. तर आता मी जेवणाची तयारी करणार थोडंफार, मगाचं पण आहे आणि आत्तासुद्धा थोडं खायला बनवणार, कारण मग भांडीसुद्धा निघणार, ते सुद्धा क्लीन करायचं आहे. घरातलं सगळं बघायचं की डोअर लॉक आहे किंवा नाही हे सगळं. आणि जसं तुम्हाला सांगितलं की कार्पेट चेंज करायला येणार असल्यामुळे ना बऱ्याचशा वस्तू मला अरेंज करून ठेवाव्या लागल्या, सो ते सगळं राहिलंच. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. यानंतरचा ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंगचा, तर तो अजिबात मिस करू नका. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.